जय बद्री विशाल. नमस्कार मित्रांनो, आम्ही केदारनाथवरून निघालो. आज दिवस सातवा. बरेच जणांनी सांगितलं की बद्रीनाथचा रोड खूप खराब आहे, पुरा दगडी पडले आहेत, लँडस्लाईड झाले, बऱ्याच ठिकाणी रस्ते खूप छोटे आहेत. आम्ही नंतर केदारनाथवरनं बद्रीनाथला जाण्याच्या रस्त्याला एकही शूटिंग केली नाही आणि मग पुढे बद्रीनाथचा जो रस्ता लागला बऱ्यापैकी खूप चांगला आहे, पण काही ठिकाणी असे लँडस्लाईड झालेले आहेत त्यामुळे रस्त्यात बरेच ठिकाणी ट्रॅफिक आणि एवढा खतरनाक रस्ता आहे हे तिकडे गेल्यावरतीच समजलं. बाकी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सर्व नजर येईलच. तिकडचे नजारे खूप सुंदर आहेत, बघायला आनंद येतो. डोंगर खूप विशाल आहेत, ते पाहतच राहावे असे वाटतात. पुढे या टर्नच्या नंतर आम्ही बद्रीनाथच्या दिशेने निघालो. काही प्रमाणात रस्ते खूप चांगले होते, पण काही प्रमाणात रस्त्यांची तीनशे ते पाचशे मीटर एवढा रस्ता पुरा खचला आहे. हा रस्ता बघा तुम्ही, पुढे पुरा खचला आहे, लँडस्लाईड झाले आहे, बरेच काय झाले आहे. चला मग पुढे बघू रस्त्याची परिस्थिती. आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण ह्या रस्त्यातच खूप मजा आहे. चला, हर हर महादेव. ह्याच्या पुढे ही पहिलीच आमची लँडस्लाईड आहे. एवढं भीती वन वातावरण होतं आणि त्या नशीब त्या हॉटेलवाल्याचं. पुढे बघा, बिचाऱ्याचं हॉटेल वाचलं, एवढी मोठी लँडस्लाईड झाली. अशीच पुढे पुढे बरीच ठिकाणी अशा दुर्घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे बघायला व्हिडिओ मजा येईल, रोमांच आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा किती खतरनाक आहे. हा हॉटेलवाला नशीबवान आहे, तो वाचला. आणि पुढे काय बऱ्याच ठिकाणी मी व्हॉइस ओव्हर केलं आहे, तर सांभाळून घ्या. चला पुढे बघूया.
आईला हे कसं जाणार?
खतरनाकवाली लँडस्लाईड झाले. बघूया आता, एक आपला रायडर गेला, त्याच्या पाठून जाऊया.
हे व्हिडिओ काढायला पाहिजे होता, चालू केलंच नाही ना. थांब, मी करते. हा बद्रीनाथ जाणारा रस्ता कसा आहे तो बघा, एकदम भयानक.
खतरनाक खतरनाक. बोटे कापा देतात. काय म्हणू नये,
पूर्णच गेलाय.
पूर्ण पूर्ण डोंगर.
आणि दगड पण वरती दाखवायचं.
खूप मोठं लँडस्लाईड आहे,
हा.
खूप मोठं लँडस्लाईड आहे. एच आर हरियाणा खतरनाक वाले. बद्रीनाथ जाताना एका डोंगरावरती विशाल जंगलासारखं, त्याच्यातून दिसणार नाही गोप्रोतून. पुढे घर आहे, बिल्डिंग्स आहे. हे बघा, हे बघा, दिसतंय समोर. कसं कन्स्ट्रक्शन केलं असेल, कशी माणसं राहत असतील, मेंटॅलिटी असते यार. खरंच.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे माणूस मनुष्यगण हे काही करू शकतो. असे लांबून लांबून लोक येतात. शेवटी हॉटेल्स आहेत की घरं आहेत तेच समजत नाही. एवढी मोठे मोठे हॉटेल्सच आहेत. बघा समोरचे डोंगर फक्त हिरवे हिरवे दिसत आहेत आणि उंच.
डोंगरांवरचा मोह काय
तो
ते
गेला बाबा. हाँ, एकदम एकदम खाली था. बद्री उतर उतर गए.
खतरनाक व्ह्यू
ज्यादा रुकेंगे तो
आहे.
उसमें.
बद्रीनाथला जाताना एक रस्ता आहे पण सुंदर आहे. म्हणून आपण एक हे सुंदर आहे. त्याला खूप सुंदर वाटतं, पण जेव्हा आपण ड्राईव्ह करतो तेव्हा समजतं की रस्ता काय आहे. रस्ता अप्रतिम आहे.
पुढे हे पहा रोड, बद्रीनाथ रोड खराब. डॅमच्या इथे एक मोठा लँडस्केप जबरदस्त वरती काम चालू आहे आणि आमची फाटली अशी दगड बिगड पडला तर आयलो.
बघा, शेवटी आम्ही बद्रीनाथ टेम्पल जवळ येत आहे, पोचत आहे. रोम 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 करतायत सर्व. हो, हे दिसलं तुला? नुकताच आम्ही बद्रीनाथ टेम्पल जवळ पोचलोय. व्ही I P आले होते, व्ही I P just गेले गोप्रो काढायच्या आधी. हा हा हा
काहीतरी घरी <laughs> घरी घेऊन जाते.
हा हा जा घे जा.
ठीक आहे.
चला ठीक आहे,
फिफ्टी.
येताना घे.
हाँ, बाद में लेती हूँ. क्या क्या
व्ही I P कोण आहे ते?
ओ क्या बोलते हैं कोश्यारी जी, भगत सिंह कोश्यारी, पूर्व मुख्यमंत्री।
कोचारी जे आहेत. Okay okay.
ये बाद में लेके जाऊंगी ना अभी.
मंदिरात गर्दी कमी दिसते. हा भागीरथी नदी नाही नाही. बद्री जय बद्री.
लोक सोडायला पाहिजे.
मंदिराच्या वरती अशा सीड्या आहेत. मंदिर मंदिर मंदिर.
नहीं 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 नहीं, हाँ नहीं चाहिए, मुझे नहीं चाहिए.
ते दाखव तिकडे, चप्पल काढ.
इथे आपण आलो आहे बद्रीनाथ, दर्शन झालं आमचं. आता आम्ही इथून निघणार आहे. ऑलरेडी नर नारायण. हे नर आणि हे आमचे नारायण, हे एकत्र नाही आले पाहिजे. हे एकत्र आले की जे शिव. चला चला, खूप थंडी आहे इकडे, चिल्ड एकदम. हा रात्रीच्या याच्यामध्ये काय दिसतंय का कोणाला काही? दिव्यांची डोंगरावरती किती राहत आहेत बघा लोक. चला हॉटेलला आज काय गेलो नाही आम्ही, हॉटेलमध्येच मस्तपैकी राईस बनवला, बाहेरून पार्सल भजी, लोणचं, गुलाबजामुन. आजचं जेवण हॉटेलच्या हॉटेलमध्येच.